श्रावण मास सुरू झाला की आठवडे बाजाराला आदिवासी बायका या अशा रानभाज्या घेऊन येतात. ही आहे खुरासण्याची भाजी, ही आहे कड्डूची भाजी. मी याला कोंबड्याची भाजी बोलते कारण या भाजीच्या पाल्याला बॉर्डरला असं रेड बॉर्डर असते म्हणून. आणि ही भाजी बारीक असली ना, कोवळी असली की रेड रेड कलर असतो. ही आहे केवळ्याची भाजी जी सोमवारला विशेष करून श्रावणात खाल्ली जाते. आणि हे आहे लाल देठ म्हणजेच राते देठ. तर आता आपण ह्याची मिक्स अशी केवळ्याची भाजी बनवणार आहोत. सर्वप्रथम आपण या सगळ्या भाज्या छान निवडून घेऊयात. एकदम ताज्या ताज्या अशा भाज्या आहेत. आणि ह्यात नंतर आपण केवळ्याच्या भाजीमध्ये आमच्याकडे विशेष करून भेंडी, शिरोळा, घोसाळा अशा सगळ्या भाज्या मिक्स करून ही भाजी बनवली जाते. तर चला आपण सर्वप्रथम ही भाजी निवडून घेऊयात. भाजी साफ करता करता लक्षात आलं की घराजवळ शेवग्याचं झाड आहे, मग त्याची सुद्धा एक कोवळी कोवळी पानं काढून आणलीत आणि ती सुद्धा आता आपण साफ करून घेऊयात. भाज्या इथे आपले सगळे अशा व्यवस्थित मी साफ करून घेतल्यात. आता ह्या स्वच्छ धुवून घ्यायच्या 3-4 पाण्यामध्ये आणि व्यवस्थित कापून घ्यायच्यात. हे लाल देठ मी काय केलेत, लाल देठाचे 4 भाग केलेत, तुकडे केलेत, कारण पालेभाजी लवकर शिजली जाते आणि देठ लवकर शिजले जात नाही, अशासाठी इथे आपण 4 मोठ्या आकाराचे कांदे चिरून घेतलेले आहेत उभ्या साईजचे. भेंडी घेतलीत 5-6 भेंडी अशा मीडियम साईज मध्ये कट करून घ्यायचे, अगदी बारीक नाही कट करायचे. डांगरचा अगदी छोटा तुकडा घेतला होता, त्याचे पण असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेत. 5-6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. अर्ध्या वाटीचा नारळाचा चव घेतलेला आहे, तो आपल्याला सर्वात शेवटी टाकून घ्यायचा भाजीमध्ये. आणि हा घोसाळा घेतलाय मी, स्वच्छ धुवून घेतलाय, कापून व्यवस्थित त्याचे बारीक बारीक तुकडे करूयात. घोसाळ्याची सर्वप्रथम सालं काढून घ्यायचे. अगदी कोवळा घोसाळा आहे. मला ना सगळ्याच भाज्या आज मार्केटमध्ये ना अगदी कोवळ्या मिळाल्यात. या भाजीत ना शिरोळा देखील टाकला जातो आणि सुरणही टाकला जातो, पण मला या दोन भाज्या ना मिळाल्या नाहीत. तुम्हाला मिळाल्या तर तुम्ही नक्की टाका. सालं काढून घेतलेली आहेत, आता चिरून घेऊयात. घोसाळ्याचा तसंही लगेच पाणी होतं, त्याचे असे छोटे तुकडे ठेवले ना तरी चालतील, मोठे छोटे कसेही, कारण घोसाळा शिजायला काही जास्त वेळ नाही लागणार. गरजेनुसार तेल घालून घ्यायचंय. इथे मी 3 मोठे चमच एवढे तेल घेते.
आता हा जो कांदा चिरलेला आहे तो परतायला लावूया. कांदा परतायला लावलाय. अर्धा चम्मच इथे आपण सेंधव मिठाचा वापर करतोय आणि अर्धा चम्मच नंतर टाकून घ्यायचंय. कांदा लवकर मऊ पडावा अशासाठी आपण इथे मिठाचा वापर केलाय. कांदा छान असा मऊ पडलाय. आता काय करायचंय, कांदा असा बाजूला सरकवून घ्यायचाय कढईत आणि गॅसचा फ्लेम बारीक करायचा आहे. आणि हे जे भेंडी आपण चिरून घेतलेली आहेत ना बारीक, ती आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायची. भेंड्यांच्या वरतीच आपण हे मिरचीचे काप देखील टाकून घ्यायचे, छान परतून घ्यायचे. भेंडी इथे आपली छान परतून झालेली आहे, चिकटपणा सगळा निघून गेलाय. भेंडी अशासाठी परतून घ्यायची की ही केवळ्याची भाजी आहे की या भाजीतला जो केवळा आहे तो ऑलरेडी चिकट असतो आणि मग भेंडीमुळे अजून तो चिकट होतो, म्हणून भेंडी अशी छान तेलावर परतून घ्यायची, म्हणजे भाजी जास्त चिकट होत नाही. आता कांदा, मिरची आणि भेंडी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. 1 चमचाभर मी इथे हळद घालून घेते. हळद छान अशी तेलावर परतून घ्यायची. हळदीचा जो उग्र वास असतो ना, कच्चा वास असतो, तो गेला पाहिजे. आता या भाज्या आपण बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या घालून घ्यायचे. देठ मी छान बारीक बारीक चिरून घेतले. एका देठचे मी 4 तुकडे केलेत, म्हणजे देठ लवकर शिजतील. शिरोळा घालून घ्यायचा आहे, सॉरी घोसाळा घालून घ्यायचा आहे. शिरोळा नाही मिळालाय मला, तुम्हाला मिळाला तर तुम्ही नक्की घ्या. आणि डांगर, इथे मी 5-6 कोकम घेतलेले आहेत, ते घालून घ्यायचे. तुमच्याकडे चिंच असेल तर चिंचेचा कोळ घ्या घालून, नसेल तर असे कोकम घेतले तरीही चालतील. कोकम नसेल कोकम आगळ घेतलं तरीही चालेल. कांदा परतताना देखील आपण अर्धा चम्मच सेंधव मीठ घेतलं होतं. आता भाज्या परतून झाल्यात, त्यातही आपण अर्धा चम्मच एवढं सेंधव मीठ टाकून घ्यायचंय. भाज्या या पुन्हा एकदा परतून घ्यायच्या. या भाज्यांवर अशासाठी मीठ घालून घेतले कारण मिठामुळे भाज्यांना पाणी सुटेल आणि भाज्या लवकर शिजतील. आणि त्याच्यावरती आपण ही आता कापलेली पालेभाजी आहे ती टाकून घेऊयात. इथे मी भाजी सगळी अशी चिरून घेतली बारीक, तुम्ही नाही चिरली तरीही चालेल, तशी टाकली तरीही चालेल, ठीक आहे. मी चिरून घेतले. आता या भाजीवर अशी पसरवून घ्यायची भाजी.
आणि ताट झाकण देऊन ठेवायचंय. चिरलेल्या भाज्यांच्या वरती आपण पालेभाजी टाकून घेतले म्हणजे पाणी सुटेल आणि खालच्या भाज्या छान अशा शिजतील. झाकण देऊन ठेवायचंय. अगदी 5च मिनिटात इथे आपली भाजी रेडी होणार आहे, कारण पालेभाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही. आणि गॅसचा फ्लेम आपण इथे बारीकच ठेवतोय. 2 मिनिटांनी झाकण खोलून पाहतोय. आपल्या इथे पालेभाज्या छान मऊ पडल्यात, पाणी झालंय सगळ्या पाल्यांचं. आता सगळ्या भाजीचं असं पाणी झालंय. आता ही सगळी भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. याच्यात आपण ज्या काही भाज्या टाकल्या होत्या ना त्या छान अशा शिजल्यात. हे आहे देठ, लांब लांब कापून घेतलेले, बघू शकता असे मऊ पडलेत, एकदम गरम आहेत. बापरे, चटका बसतोय. आणि डांगरही छान शिजलंय. सगळ्या भाज्या व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि इथे आपण नारळाचा चव घेतलेला आहे अर्ध्या वाटीचा, तो देखील टाकून घ्यायचा आहे. हा बघा, गॅसचा फ्लेम बारीकच आहे. नारळाचा चव सगळ्या भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आणि पुन्हा अगदी 2 मिनिटांसाठी झाकण देऊन ठेवायचंय. एक वाफ काढून घ्यायचे आणि इथे आपली भाजी रेडी आहे. मिठाचं प्रमाण कमी जास्त प्रमाणात तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. पुन्हा एकदा थोडी भाजी खाऊन पहा, कमी वाटलं मिठाचं प्रमाण तर तुम्ही थोडंसं मीठ घालू शकता. पण आपण इथे सेंधव मिठाचा वापर केलाय आणि ते मीठ ना थोडं जास्त सॉल्टी नसतं सेंधव मीठ, म्हणून म्हटलं मी, तुम्ही जर टाटा सॉल्ट वगैरे यूज करत असाल. इथे 2च मिनिटात आपली भाजी रेडी आहे. 5 मिनिटं झालेली आहे, म्हणजे पूर्ण भाजी शिजायला आपल्याला फक्त 5 मिनिटं लागले. अगदी मऊसूद अशा सगळ्या भाज्या शिजून निघाल्या. देठ आणि डांगर वगैरे छान असं शिजून निघालंय. सर्वात महत्त्वाचं सांगायला विसरले मी सुरुवातीला की तुम्हाला श्रावण महिन्यात कांदा नाही घातला तरी काही हरकत नाही, नुसतं मिरचीवर सुद्धा ही भाजी खूप चविष्ट होते. तुम्ही नक्की ट्राय करा ही केवळ्याची भाजी. इथे आपली भाजी तयार झालेली आहे. सोबतच मल्टीग्रेन रोटीचा व्हिडिओ देखील लवकरच येईल. आणि सोबत लसणीचा ठेचा. आत्ताच्या श्रावण महिन्यात अशा भाज्या खाल्ल्याच पाहिजेत. ह्या रानभाज्या वर्षातून एकदा मिळतात आपल्याला खायला, अगदी चविष्ट. असा बेत जर श्रावणात असेल ना, क्या बात, मस्तच. ही भाजी ना खायला खूप जास्त सुंदर लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीने आणि कमेंट करून सांगा भाजी कशी लागली.
माझा आजचा हा केवळ्याच्या भाजीचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही माझं चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बाजूला जे बेल आयकन आहे त्यावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे ऑल नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.